बघा, अ आणि ब मिळून एक काम 12 दिवसात पूर्ण करतात. ब ते काम एकटा जितक्या दिवसात पूर्ण करत असेल त्याच्या 2/3 पट दिवस अ ला ते काम पूर्ण करण्यास लागतात. तर अ ला एकट्याला ते काम पूर्ण करण्यास किती दिवस लागतील असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? इथं अ मांडा, इथं ब मांडा. लेकरांनो, ब ते काम जितक्या दिवसात पूर्ण करत असेल, उदाहरणार्थ हा ब ते काम यक्स दिवसात पूर्ण करतो. गणित म्हणते की त्याच्या 2/3 पट, त्याच्या म्हणून यक्सच्या, यक्स च्या म्हणून गुणाकाराचं चिन्ह, 2/3 पट दिवस अ ला ते काम पूर्ण करण्यास लागतात. हे झालं लेकरांनो त्यांच्या कार्यक्षमतेचं समीकरण किंवा त्यांच्या कार्यक्षमतेची ही समीकरण. आता याला संक्षिप्त रूप द्या, जसं की एक्स 2 सोबत गुणिला 2 एक्स छेदस्थानी 3. लक्ष द्या, अ आणि ब मिळून एक काम किती दिवसात पूर्ण करतात? 12 दिवसात पूर्ण करतात. या दर्शवलेल्या माहितीवरून आपण त्या कामाचे एकूण भाग किती याचा शोध घेऊ शकतो. तो कसा? हे यक्स आणि 2 एक्स छेद 3 याचा अर्थ अ आणि ब यांचं इथं एका दिवसाचं काम किती हो, यांचं एका दिवसाचं काम किती सर? त्यासाठी या समीकरणाची बेरीज यक्स अधिक 2 एक्स छेदस्थानी 3. त्यांच्या प्रतिदिन कार्यक्षमतेची बेरीज करा, म्हणजे त्यांच्या त्या दोघांचं एका दिवसाचं काम किती याचा मेळ लागतो. आता हा आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक, याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा 3 गुणिला एक्स 3 एक्स, त्यामध्ये अधिक असेल अंश मिळवा, वजा असेल अंश वजा करा. ह्या काही गोष्टी छेदस्थानी छेद जसाच्या तसा, अंशातील बेरीज 5 एक्स छेदस्थानी 3. हे झालं त्यांचं एका दिवसाचं लेकरांनो काम दोघांचं. ते दोघे जण एक काम 12 दिवसात करतात, म्हणजे एकूण काम किती हा प्रश्न. आता एकूण काम किंवा कामाचे भाग किती किंवा एकूण काम किंवा एकूण कामाचे भाग किती, ते करत असलेल्या एकूण कामाचे भाग किती. त्यासाठी इथं दोघ जण ते काम 12 दिवसात पूर्ण करतात. 12 मांडा गुणीला यांची प्रतिदिन कार्यक्षमता 5x छेदस्थानी 3. आता हा भाग द्या, 3 चौक 12, 4 गुणीला 5x, हा गुणाकार 20x हे ते टोटल काम आहे किंवा त्या कामाचे एकूण भाग आहेत. आपल्याला प्रश्न विचारला की अ ला एकट्याला ते काम पूर्ण करण्यास स्वतंत्रपणे किती दिवस लागतील, म्हणून आपण आता उत्तराकडे चाललो. इथं 20x मांडा एकूण काम भागीला अ ची कार्यक्षमता 20x छेदस्थानी 3. ओके, आता हा झाला संयुक्त अपूर्णांक, याची मांडणी लक्षात घ्या. म्हणजे 20x छेदस्थानी 2x आणि छेदस्थानी 3, हा झाला संयुक्त अपूर्णांक. संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना नेहमी लक्षात ठेवा, संयुक्त अपूर्णांकातील छेदातील छेद हा अंशामध्ये गुणिला स्वरूपात घ्यावा लागत असतो. म्हणजे 20x सोबत गुणिला येतील हे 3, याचा प्रवास वरती, छेदस्थानी राहतात फक्त 2x. आता 2x गुणिला किती म्हणजे 20x, तर 10, म्हणजे 10 गुणिला 3 अर्थात 30 दिवस हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. म्हणजेच अला एकट्याला ते काम स्वतंत्रपणे करण्यासाठी 30 दिवस लागतील. उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे. ओके, काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.